महाड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रशासकीय राजवटीच्या माध्यमातून अनेक कामं सुरू आहेत, तर काही कामं अर्धवट अवस्थेत धुळखात पडलेली आहेत. अशातच महाड शहरांमध्ये प्रवेश करताना पश्चिमेकडे असलेल्या गांधारी पुलासाठी सुमारे 8 कोटी रुपये खर्च मंजूर झाला. नंतर महाड नगरपालिका ही प्रशासनाच्या ताब्यात असल्यानं प्रशासकीय राजवटीमध्ये महाड नगरपालिकेच्या मार्फत TNT कंपनीला गांधारी पूल बांधण्याचं काम दिलं होतं. मात्र आता या पुलाचा एक पिलर तोडण्याची नामुष्की आली आहे. काय आहे हा सगळा प्रकार पाहूयात हा रिपोर्टमधून. या गांधारी पुलाचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याची बाब समोर आली आहे आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. नवनिर्वाचित नगरसेवक वजोर कोंडिवकर यांनी ही घोडचूक लक्षात आणून दिली आहे. मुख्य पुलाच्या पिलरचं काम TNT कंपनीच्या माध्यमातून चुकीचं होत असल्याचा आरोप झाला. त्यानंतर संबंधित ठेकेदाराला त्वरित पाडण्याचे आदेश देण्यात आले.
एक्स्ट्रा का टाकले?
म्हणजे सर्वेच्या ह्याच्यात जरा आपलं हे झालं ना की बाबा आपण जे आत साईडला टाकायला नाही पाहिजे तिकडे टाकले आपण असं.
तुम्हाला सांगितलं टाकायला की तुम्ही टाकलं?
नाही नाही, चुकून झाले ते.
सदर पुलाचं काम करण्यासाठी महानगरपालिकेची यंत्रणा सक्षम नसल्यानं हे काम तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात यावं आणि यापुढील कामाची बांधणी आणि पाहणी त्यामार्फतच व्हावी अशी मागणी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष संदीप जाधव यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
तांत्रिक अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांनी लाईन आऊट वगैरे काय असतील ते तांत्रिक गोष्टी पडताळणी करणं आवश्यक होतं, परंतु कुठल्याही प्रकारची त्या पडताळणीच्या बाबी झालेल्या नाही. म्हणूनच ही बाब जवळजवळ अर्धा पिलर भरल्यानंतर, कॉन्क्रीटने भरल्यानंतर ही लक्षात आली आणि ते जर आज झालं नसतं तर आज मोठं अनर्थ झाला असता. आणि अशाच प्रकारचं तो ठेकेदाराचं काम थांबवलेलं आहे आम्ही आणि ते पूर्ण त्याचं ते पिलर आहे मधला जो अलाइनमेंट चुकले ती तांत्रिकदृष्ट्या पूर्ण काढून त्या ठिकाणी नवीन पिलर उभारण्याचे या ठिकाणी सूचना सचिन पोरे म्हणून आहेत ते कन्सल्टंट, त्यांनी दिलेले आहे.
या पुलाबाबत महाड नगरपालिकेचे बांधकाम अभियंता प्रवीण कदम यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
इन्स्पेक्शन केल्यानंतर लक्षात आलं की खरंच मध्यरेषेमध्ये सेंटर लाईनमध्ये हा पियर नंबर 1 नाही. त्या संदर्भात मग तो पियरमध्ये जर नसल्यामुळे त्या संदर्भात त्यांनी कॅल्क्युलेशन्स वगैरे केले आणि 2 दिवसापूर्वीच ते पुन्हा साईटवर आले होते. त्यावेळी त्यांनी एक टेक्निकली सल्ला दिलेला आहे की बाबा हे जे काय पियरचं बांधकाम आहे जे पायाचं ते तोडून टाका आणि त्याप्रमाणे आपण ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत ते तोडून टाका आणि त्या दृष्टीनं ते काम चालू. ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेली आपण TNT infra Bibwewadi Pune या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिली. या वर्क ऑर्डर देत असताना त्यांनी काम करत असताना पियर नंबर 1 चं बांधकाम जे आहे ते मध्यरेषेमध्ये नसल्याचं निदर्शनास आलं होतं.
शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असूनही ठेकेदारानं कामात हलगर्जीपणा का केला? पैसे वाचवण्यासाठी ठेकेदार महाडकरांच्या जीवाशी खेळ खेळत होता का, की यात का आणखी कोणाची कमिशन खोरी होती? ही बाब प्रशासनाच्या लक्षात आली का नाही, असे एक ना अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. Nitesh Lokhande, LS Marathi, Raigad.